आज सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 च्या अनुषंगाने आज आम्ही प्रभाग क्रमांक 22 मध्ये ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात MIM पक्षातर्फे आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी स्वतः Adv सिराज रजाक शेख प्रभाग क्रमांक 22 ड मध्ये सर्वसाधारण मध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तसेच आमच्या प्रभागात प्रभाग क्रमांक 22 अ मध्ये सचिन कोलते, प्रभाग क्रमांक 22 क मधून रझिया शेख असे आम्ही व प्रभाग क्रमांक 22 क मधून आत्ताच थोड्या वेळात शोभा जाधव हे आम्ही चारही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज आमच्या पक्षातर्फे दाखल केलेला आहे व सर्वांचा अर्ज मंजूर दाखल करून आम्हाला त्या जे ते प्रोसिजरनुसार आम्हाला पोस्ट देखील प्राप्त झालेली आहे. एकंदरीत पाहता प्रभाग क्रमांक 22 मध्ये विविध पक्षांच्या लोकांनी इथं त्यांनी असा दावा केलेला होता की आम्ही एवढ्या कोटीचा निधी आणलेला आहे, एवढा आम्ही काम केलेलं आहे. परंतु वास्तविक पाहता प्रभाग क्रमांक 22 मध्ये आपण जर ग्राउंड मध्ये रिपोर्ट पाहाल तर तिथे रस्ते, रोड, ड्रेनेज व नळ आज देखील प्रभाग क्रमांक 22 मध्ये सर्व ठिकाणी रात्री अपरात्री नळ येतो. परंतु या ठिकाणी जे विरोधी पक्षातील सर्वांनी जे दावे करतात की आम्ही एवढा निधी आणलो, तेवढा निधी आणलो, परंतु आज जनतेला एक प्रश्न पडलेला आहे की आज जर त्यांनी ज्यांनी कोणी ज्या पक्षातील लोकांनी, ज्या पक्षातील उमेदवारांनी त्यांच्याच पक्षाची निष्ठा राखलेली नाही तर जनतेशी कुठं ते निष्ठा राखणार, हे प्रश्न जनतेला उद्भवलेला आहे. आणि निश्चित येणाऱ्या काळात ही प्रभाग क्रमांक 22 ची जनता सर्व विरोधकांना त्यांची जागा दाखवेल आणि निश्चित प्रभाग क्रमांक 22 मध्ये MIM चे चारही उमेदवार विजयी होतील व ते तिथं सर्व धर्म समभाव हेच आम्ही प्रेरणा घेऊन एकंदरीत लोकांना एक सोलापूर शहरात वगैरे असं वाटतंय की MIM एक जातीवादी पक्ष आहे, तसं नसून आम्ही सर्व धर्मांना घेऊन, सर्व जाती धर्मांना घेऊन आम्ही काम करणार आहे. कारण वास्तविक पाहता आमच्या पॅनलमध्ये दोन मुस्लिम समाजाचे व अजून एक सर्व समाजांना आम्ही जागा दिलेला आहे. तर ह्यावरून सिद्ध होतं की आम्ही सर्व सर्व धर्म समभाव ही व्याख्याप्रमाणे आम्ही काम करणार आहे व येणाऱ्या काळात आम्ही जनतेचा विश्वास प्राप्त करून वार्डाचं हो निश्चित आमच्या चारही उमेदवारांनी एबी फॉर्म जोडलेला आहे आणि आमचं सगळं प्रोसेस झालेलं आहे. हे पहा, आम्ही MIM पार्टीशी जोडलेला आहात. आम्ही आमचे विचारश्रेणी बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, अकबरुद्दीन ओवैसी साहेब व इम्तियाज जलील साहेब यांच्या विचारांशी आम्ही असणार आहेत. आणि तळागाळातील लोकांनी हे पार्टीशी जोडलेले आहेत. हे पहा, कोणी व्यक्ती, कोणी मनुष्य एकटा त्याची ताकद नसतो, त्याच्या मागे ताकद जी असते ते पार्टीची असते आणि ते पार्टीची ताकदच आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला कळेल.